नमस्कार मंडळी, जर तुम्हाला ह्या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 20. माझ्याकडे काम? तेही पर्सनल? वृंदा न समजून विचारते. हो, तुझ्याकडेच आहे. निघायचं का? विराजस तिला विचारतो. हां, ओके, मी आलेच. वृंदा गडबडून बोलते. मी बाहेर वाट बघत आहे. वृंदा अर्धा खाल्लेला डबा तसाच बॅगेत टाकते. टेन्शनमुळे इच्छाच नव्हती काही खायची. पटकन तिची बॅग भरून बाहेर निघून येते. विराजस गाडीत बसून तिची वाट बघत होता. वृंदाला आलेलं बघून तो गाडीचा हॉर्न वाजवतो. तशी ती गाडीजवळ येते. कुठे जायचंय? तुम्ही मला सांगा, मी रिक्षाने येते. वृंदा त्याची एवढी महाग गाडी बघून असं कसं लगेच त्यांच्यासोबत जायचं म्हणून थोडं घाबरत त्याला विचारते. बस आत. तो गाडीचा दरवाजा ओपन करून बोलतो. सर, मी येते ना, तुम्ही व्हा पुढे. ती अजूनही त्याच्यासोबत जाणं नको वाटतं होतं, उगाच कोणी बघितलं तर परत चर्चा करतील सगळे म्हणून ती टाळत होती. मी बोललो ना, बस लवकर. मलाही माझ्या घरी जायचंय, उशीर होतोय. विराजस तिचं न ऐकता परत थोडं बॉसी टोनमध्ये बोलतो. वृंदा घाबरत आत बसते. सीट बेल्ट लाव. हो. ती लगेच सीट बेल्ट लावते तशी विराजस कार स्टार्ट करतो. सर, तुमचं काय काम आहे माझ्याकडे? वृंदा हाताची चुळबुळ करत न राहून त्याला विचारते. हो गं, सांगतो. कॉफी घेत बोलूया निवांत. विराजस 5 स्टार हॉटेलजवळ गाडी थांबवून तिला उतरायला सांगतो. सर, आपण इथे? वृंदाची पावलं ते एवढं पॉश हॉटेल बघून जागीच थांबतात. चल. गार्डकडे चावी देत तो वृंदाचा हात पकडून तिला आत घेऊन जातो. रिसेप्शनवर चौकशी करून एक VIP एरियामध्ये जिथे त्यांना कोणी डिस्टर्ब नाही करणार अशा एका कोपऱ्यात जाऊन बसतो. वेटरला लगेच 2 कॉफींची ऑर्डर देतो. 2-3 मिनिटं अशीच शांततेत जातात.
सर, तुम्हाला काही बोलायचं होतं ना? वृंदा विराजसकडे बघत हळूच बोलते. हो, पण आधी प्रॉमिस कर, माझं नीट ऐकून घेशील, उगाच गैरसमज करणार नाही. ठीक आहे, बोला. वृंदा, माझ्या आजीला तर तू ओळखतेसच. तिच्याशिवाय माझं असं म्हणणारं मला कोणी नाही. माझे आई वडील मी लहान असतानाच एका कार ॲक्सिडेंटमध्ये गेले. तिथपासून माझा पूर्ण सांभाळ माझ्या आजीने केला. तीच माझं जग आहे. तो तिच्याकडे बघत बोलतो. वृंदा प्रश्नार्थक नजरेने त्याला बघत होती. I know तुला असं वाटत असेल की मी हे सगळं तुला का सांगतोय वगैरे वगैरे. विराजस तिच्या चेहऱ्यावरचे प्रश्नार्थक हावभाव बघून बोलतो. वृंदा त्याच्याकडे बघत मान हलवते. कारण आता तिची इच्छा आहे की मी लग्न करावं. वृंदा हे ऐकून घाबरते. पण हे सगळं हे मला का सांगत आहेत? मी काय मदत करणार ह्यांची? ह्यांचं डोकं ठिकाणावर तर आहे ना? मी साधी एम्प्लॉई आहे यांची आणि ते अशा पर्सनल गोष्टी माझ्याकडे बोलत आहेत. त्यात आमची ओळखही नाही. का? का त्यांना ह्या गोष्टी माझ्याशी बोलायच्या आहेत? मीच का? तिच्या हृदयाची गती वाढली होती त्याचं म्हणणं ऐकून. डोकं बधीर झालं होतं. पण मला ह्या लग्नात आणि जबाबदारीत अडकून पडायचं नाही आहे. मला माझ्याप्रमाणे लाईफ जगायचं आहे. माझी काही स्वप्न आहेत, ती पूर्ण करायची आहेत आणि त्यात लग्न ही कन्सेप्ट कुठेच बसत नाही. विराजस पुढे बोलतो. पण मग तुम्ही हे सगळं त्यांना सांगा ना, मला का सांगताय? मी ह्यात काय करू शकते? मनात घोळणारे विचार थांबवून शेवटी तिने प्रश्न केलाच. तुला वाटतं का मी हे सगळं तिच्याशी बोललो नसेल? पण नाही समजून घेतलं तिने. तिला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी मी लग्नानंतरही करू शकेन. पण मला तसं नाही वाटत. एकदा जबाबदारी पडली की पडली, मग नाही जगू शकत आपण ठरवूनही आपल्या मनाप्रमाणे. विराजस वृंदाच्या प्रश्नांचं उत्तर देत बोलतो.
बरोबर आहे तुमचं, पण पुन्हा हाच प्रश्न आहे की मी काय करू शकते ह्यात? ती पुन्हा न समजून तो प्रश्न विचारते. माझ्याशी लग्न. विराजस बोलून तिच्या चेहऱ्याकडे बघतो. वृंदा एकदम विचित्र एक्सप्रेशनने त्याला बघत होती. आत्ताच तर बोलत होते लग्न करायचं नाही, अडकायचं नाही जबाबदारीत, आणि आता हे असं? नक्की ठीक आहेत ना हे? तिच्या मनात विचार येतो.